छत्रपती संभाजीनगरमधील कामगार चौकात पाईपलाईन फुटली आहे. लाखो लिटर पाणी वाया गेलंय. पाणी पुरवठ्यावर याचा परिणाम होणार आहे. त्यामुळे छत्रपती संभाजीनगर शहरातील एन टू सिडको भागातील कामगार चौकात ही पाईपलाईन फुटल्याची माहिती सध्या समोर आलेली आहे. त्यामुळे पाणी पुरवठा करणारी पाईपलाईन फुटल्यानं लाखो लिटर पाणी वाया गेले. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी विजय चिडे यांच्याकडून. विजय, कामगार चौकात पाईपलाईन फुटली आहे, कशा पद्धतीने आता या पाईपलाईन दुरुस्तीचं काम सुरू आहे?
नक्कीच अंकिता, जर पाहिलं छत्रपती संभाजीनगरमध्ये विषम पाणी टंचाईचा सामना जो आहे तो शहरवासियांना करावा लागत आहे. एकीकडे पाणी विकत घेत असताना दुसरीकडे आता महानगरपालिकेकडून जे पाणी पुरवलं जातं त्याच पाईपलाईन जी आहे ती सातत्याने छत्रपती संभाजीनगरमध्ये फुटत असल्याची पाहायला मिळत आहे. शहरातील सिडको भागामध्ये असणाऱ्या कामगार चौकामध्ये ही पाईपलाईन फुटलेली आहे. मध्यरात्री ही पाईपलाईन फुटली होती आणि या पाईपलाईन मधून जर पाहिलं तर लाखो लिटर पाणी जे आहे ते नासाडी होत आहे. याची माहिती महानगरपालिकेला मिळाल्यानंतर त्या परिसरातील पाणी जे आहे ते बंद करण्यात आलं असून आता दुरुस्तीच्या कामासाठी महानगरपालिकेचे अधिकारी जे आहेत त्या ठिकाणी दाखल झाले असून आता थोड्या वेळामध्ये ती पाईपलाईन जी आहे ती दुरुस्ती केली जाईल आणि त्या भागामध्ये पाणी सुरळीत केले जाईल असं महानगरपालिकेकडून सांगितलं आहे. मात्र छत्रपती संभाजीनगरमध्ये जर पाहायला गेलं तर सातत्याने पाईपलाईन फुटत असल्यामुळे शहरवासियांना सातत्याने पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. अंकिता.
निश्चित विजय, धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.